Aari work beads unboxing माहितीपूर्ण व्हिडिओ. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. आज मी घेऊन आले आहे माझ्या आरी वर्कसाठी मागवलेल्या गोल्डन बीड्सचे एक छोटीसं पण उपयुक्त अनबॉक्सिंग. मी आरी वर्क शिकायला सुरुवात केली आहे आणि माझ्या डिझाईन्सला आणखीन सुंदर बनवण्यासाठी मी काही गोल्डन बीड्स मागवले आहेत. तर चला आता आपण हे पार्सल ओपन करून बघूयात. जसं की मी आधीही सांगितलं होतं, मला इथे आमच्या इथे कुठलंही सामान आरीवर्क करण्यासाठी भेटत नाही, त्यामुळे मी शक्यतो सर्व सामान ऑनलाईन मागवते आणि हे बीड्स पण मी Meeshoवरून ऑनलाईन परचेस केले आहेत. त्याची किंमत मला दोनशे सत्तर रुपये पडली, पण दाखवताना दोनशे सेहेचाळीस रुपये दावत होती. जर ऑनलाईन पेमेंट दिले तर तेवढे भेटले असते. तसं मला हे आवडले, पण ह्याचं म्हणजे कलर जाईल का नाही ते मी आत्ताच नाही सांगू शकत, कारण मी आधी कधीही हे बीड्स वापरलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये सहा वेगवेगळ्या पॅकेज आहेत आणि प्रत्येक पॅकेजमध्ये वेगवेगळे बीड्स आहेत. त्यापैकी त्यापैकी अडीच एम एम, चार एम एम, सहा एम एम, आठ एम एम, दहा एम एम आणि बारा एम एम म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व साईज एकाच सेटमध्ये मिळून जातील. या बीड्सचं गोल्डन फिनिशिंग खूपच सुंदर आहे. प्लास्टिक क्वालिटी चांगली आहे आणि हलके आहेत आणि आरी वर्कसाठी, लेस डिझाईनसाठी किंवा ब्लाऊजच्या बुट्ट्यांसाठी एकदम परफेक्ट आहेत. मी हे बीड्स मुख्यतः माझ्या आरी वर्क प्रोडक्टसाठी घेत आहे. छोट्या साईजचे मोती मी फुलं, बुट्टे आणि बॉर्डरमध्ये वापरणार आहे. मोठे मोती मी हेवी डिझाईनसाठी वापरेन. हे वापरण्यास खूप सोपे आहेत. होल साईज पण योग्य आहे, त्यामुळे सुईमध्ये घालायला जास्त त्रास होत नाही. जर तुमच्यापैकी कोणी असे बीड्स ऑनलाईन Meeshoवरून परचेस केले असेल तर त्याची क्वालिटी कशी आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी याआधीही Meeshoवरून एक सेट मागवला होता, पण त्याची क्वालिटी एवढी खास नव्हती, पण प्रॅक्टिससाठी ठीक आहे. मग त्या मानाने ह्याची क्वालिटी खरंच छान वाटत आहे. आता वापरल्यानंतर कळेल की कसे आहेत.
Meeshoच्या या प्रोडक्टची किंमत ऑनलाईन दोनशे सेहेचाळीस रुपये दाखवत आहे, पण मला हे प्रोडक्ट कॅश ऑन डिलेवरीमध्ये दोनशे सत्तरला पडले. जर तुम्हाला हे प्रोडक्ट दोनशे सेहेचाळीसला हवे असेल तर तुम्हाला online cash payment online payment द्यावे लागेल.
तर हा होता माझा छोटासा अनबॉक्सिंग रिव्ह्यू व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आरी वर्कचे डिझाईन, प्रॅक्टिस आणि प्रगती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.